Lakshmi Nivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता सिंचनाने संतोषची पूर्ण इज्जत काढलेली असते. संतोषने नुकसान भरपाई मागितलेली आहे आणि त्याचबरोबर सिद्धू आणि भावनाचा काहीही संबंध नाही असं ते आम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देणार होते. हे ऐकल्यावर श्रीनिवासने संतोषच्या कानाखाली वाजवलेली आहे आणि त्याला म्हणतात की तुला मुलगा म्हणून घ्यायचीसुद्धा आम्हाला लाज वाटत आहे. त्यानंतर हरीश जेव्हा सिंचनाला म्हणतो की हनी, तू इथे राहायला आली आहेस का, त्यावेळेस सिंचना म्हणते की आपल्याबद्दल नंतर बोलूया, आजपासनं तुझा आणि माझा संबंध संपलेला आहे. मी आता पुन्हा या घरी राहायला कधी येईन हे अजिबात तू मला सारखं सारखं फोन करून विचारायचं नाहीस. तू या घरच्यांनी सिद्धूच्या आणि भावनाच्या लग्नाला परवानगी देऊ नये म्हणून काहीही प्रयत्न केलेले नाहीस आणि भावनाताईंमुळं मी खूप दुखावलेले आहे. त्यांनी माझ्या सिद्धूला प्रेमाच्या जाळ्यात ओढलेलं आहे आणि आमच्या घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं मी आता पुन्हा कधीही या घरामध्ये येणार नाही. आणि मग सिंचना तिथून निघून जाते. त्यानंतर लक्ष्मीला हा धक्का सहन होत नाही, ते देवापुढं जाऊन बसते, देवांना पाण्यात ठेवते आणि म्हणते की माझ्या भावनाच्या आयुष्यात अजून किती कटकटी आहेत, तर जोपर्यंत तिचं आयुष्य मार्गी लागत नाही तुला मी पाण्यातच ठेवणार आहे. आणि रडत रडत ती देवापुढे गाराणं गात असते. इकडे जयंत हात धुवून मागे लागलेला असतो की त्याला मॅडला शोधायचा आहे. त्याने तन्वीचा नंबर मिळवलेला असतो. तन्वीला कॉल करून त्याने असं सांगितलेलं आहे की मला तुम्हाला भेटायचं आहे, तुम्हाला एक सरप्राईज द्यायचं आहे. त्यानंतर त्यांचे कॉलेजचे सगळे फ्रेंड्स जयंतला भेटतात. जयंत स्पेशली मॅडबद्दल विचारतो, परंतु सगळे मित्र त्याला काहीही कळू देत नाहीत, उडवाउडवीची उत्तरे देतात आणि जान्हवी आणि मॅडचं नातं ते जयंतपर्यंत येऊच देत नाहीत. पण जयंत असतो खूप हुशार, तो म्हणतो की यातलं काहीही जानूला सांगू नका, पण एक काम करा, जानूला तुम्ही आमच्या घरी येऊन सरप्राईज पार्टी करा आणि जानूला खूप मोठं सरप्राईज द्या, ती खूप तुम्हाला मिस करत आहे. सगळे मित्र आता जान्हवीच्या घरी जायला तयार झालेले असतात. त्यानंतर जयंतने टीपॉयच्या खाली एक मायक्रोफोन लावलेला असतो, जेणेकरून ही सगळे कॉलेजची मुलं मॅडबद्दल काय बोलतील काय नाही हे सगळं जयंतला ऐकायचं आहे. त्यासाठी जयंतने हा खतरनाक असा प्लॅन बनवलेला असतो. काय त्यामध्ये जान्हवी अडकणार का आणि जयंतला जी मॅडची माहिती हवी आहे ती सगळी आपोआपच जयंतला मिळणार का, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आता संपतरावांना पार्टी ऑफिसच्या मेन साहेबांचा फोन आलेला असतो. ते म्हणतात की गुणाजीरावांशी केलेली युती तुम्ही आता तोडून टाका आता तुम्ही सिद्धू आणि तुमची होणारी सून हे आपल्या पार्टीचे नवीन चेहरे आहेत. सासवडमध्ये सध्या त्यांच्याच नावाची खूप चर्चा आहे, तर आपण त्याचा फायदा करून घेऊया आणि आता लवकरात लवकर त्यांना इलेक्शनच्या प्रचारासाठी तुम्ही हजर आता आपल्याला ही निवडणूक स्वबळावर लढायची आहे, त्यासाठी तुमच्या सुनेचा आणि सिद्धूचा वापर चांगला करून घेऊया, त्यामुळं आजच्याच कामाला लागा.
करायचं आहे.
हे ऐकल्यावर संपतरावच्या पायाखालची जमीनच सरकते आहे आणि तो धावत पळत दळव्यांच्या घरी पोचलेला असतो. सिद्धू आणि संपतरावांना आलेलं बघून दळवींना आश्चर्य वाटतं. संपतराव हात जोडून माफी मागतात की आम्ही तुमचा अपमान केलेला आहे, तर अजाणतेपणाने आमच्याकडून ही चूक झालेली आहे, तर मी सिद्धू आणि भावनाचं लग्न मोठ्या थाटामाटात लावून द्यायला तयार आहे. हे ऐकल्यावर मात्र सिद्धूच्या मनामध्ये लाडू फुटत असतात आणि संतोषला आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. संतोषला जी नुकसान भरपाई मिळणार असती त्यातलं आता काहीही मिळणार नसतंय. आणि आता मग संपतराव राजकीय स्वार्थासाठी का होईना सिद्धू आणि भावनाच्या लग्नासाठी तयार झालेले आहे. काय आता धूमधडाक्यात सिद्धू आणि भावनाचं लग्न होईल का?